मीटिंगच्या शहाऐंशी वार्षिक मिटिंगला आपण सर्व उपस्थित राहिलो. खेळामेळीच्या वातावरणात वार्षिक मिटिंग संपन्न केली. सुरेश शेठ आले, अभिनंदन वाटलं, अभिनंदन वाटलं का आज मिटिंगला आले ते पहिल्यांदाच, त्यांचे अभिनंदन. राजू शेठ त्यांना त्या श्रीकृष्ण पतसंस्थेचे आपले विलासराव असेल, नंदकुमार काशीनाथ खांडगे असतील, हे सर्व आले. सर्वांचे अभिनंदन. जे तंटामुक्तीचे अध्यक्ष झाले अनंतराव खांडगे, आकाश वराडे यांचे आम्ही सत्कार केला. त्यांनी चांगलं चांगलं काम करावं ही विनंती. आमच्या संस्थेचं काम एकदम चांगलं आहे. आता जवळजवळ मी आठ महिने आजारीच होतो, म्हणजे काहीच करता येत नव्हतं मला, मी घरी झोपून होतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण आमच्या कर्मचाऱ्यांनी किंवा आमच्या संचालकांनी एकदम चांगलं असं, राजू शेठ असेल, वाणीसाहेब असतील किंवा प्रशांत असेल, राकेश असेल, यांनी चांगलं काम केलं एकदम. जवळजवळ पाच कोटीचा आमचा नफा, बरोबर ना, पाच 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 कोटी कर्ज वाटप झालं.
नाही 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 पाच कोटी कर्ज वाटप. कर्ज वाटप.
डिव्हिडंड तुम्ही मान्य केला. आता संस्थेचं काही काम असल्यामुळे ना वसुली जरा कमी आहे संस्थेची, गव्हर्नमेंटचं हे असल्यामुळे जरा शास्त हे होतं ना, बाम कर्जमाफी करून, त्यामुळे लोक काही भरत नाही. तर दीर्घ मुदत कर्ज वाढली पाहिजे. अजून लोकांनी गाड्या किंवा काही घेतले, मग त्यात त्यात आम्हाला नफा असतो, मग त्यात आपला डिव्हिडंड वाढेल. किंवा गाई कर्ज असेल किंवा आपलं बळीराज कर्ज असेल, तुम्हाला आता परत सोलर घ्यायचा किंवा काय घ्यायचं, याच्यावर सुद्धा आपण कर्ज देतो. ते तुम्ही घेतलं तर त्या तेवढा नफा वाढेल तेवढा आपल्याला कर्ज देता येतो. तर जेवढं जेवढं कर्ज जास्त घेता येईल तेवढं घ्या. आपण सर्व आलात, मी सर्वांचा आभार मानतो. आमचे सर्व संचालक, आमचे कर्मचारी तर उत्तम काम करतात. तुम्ही पाहिलं, स्नेहल गावडे असेल, कोणी येऊ, आदराने बोलणं, सकाळचं येणं, झाडून जुडून घेणं, दिवाबत्ती करणं, सगळं तीच काम करते. म्हणजे फार साफसफाईपासून सगळं तेच करतात.
शिपरचं काम तेच करतात.
सगळं काम करून नाही, शंभर नाही कसं
त्याच्यात काहीतरी बदल व्हावा असं मला वाटतं. नाही नाही, जो जो माणूस लेखणीचं काम करतो, कॉम्प्युटर ऑपरेट करतो, त्याच्याकडून साफसफाई करून घेऊ नये असं माझं मत आहे.
नाही का आमच्याकडं आता आहे, पण आम आमच्या संस्थेत जर आमचा फंड त्यांचा अजून पगार वाढेल किंवा आपलं डिव्हिडंड बी
त्याच्यासाठी वेगळा फंड तयार करा.
डिव्हिडंड.
वाढेल. आमचं चाललं होतं ब- बाजार द्यायचा, पण ते यारने सांगितलं बाजार काय आपल्याला देता येणार नाही, त्यामुळे तो बाजार आम्ही कॅन्सल केला. त्याच्यामुळे आम्ही डिव्हिडंड तुम्हाला आता नऊ टक्के विला सर्वांनी सांगितलं आणि नंदू शेटने सांगितलं,
डिव्हिडंड इतके पैसे बाजाराला लागत आहे, डोक्यातच घेऊ नका.
ते दिलं, त्या तुम्ही सगळ्यांनी ते मांडलं, त्यामुळे तुमच्या सर्वांचं अभिनंदन. एकनाथ वाणीने जे सूचना मांडली मगाशी, ते जे कर्जाचं हे करायचे वारस, तर आपण वारंवार लोकांना सांगतो या करून घ्या, पण लोक काय येत नाही.
वारस वारस.
आम्ही वारंवार फोन करतो, आमचे कर्मचारी फोन करतात, जेवढे जेवढे येतात तेवढे तेवढ्यांचे वारस आम्ही करून घेतलेले, कोणतंच काय बाकी नाही. ज्यांचे सरपट गेला ते घेऊन जा म्हणतो आम्ही, ते नेत नाही. जे मृत्यू झाला त्यांच्या घरी परत कळवतो, ते ते नोंद केली चालेल. आता एक जणांनी मला प्रश्न विचारला होता, कारण तुम्हाला दहा दहा गुंठे जमीन लागते तेव्हा तुम्हाला सोसायटीत सभासद होता येतं. तो तुम्ही पाचशे रुपये भरले, म्हणलं बाबा तू भरलेत पाचशे, पण तुला जमीन तुझ्या आणेवारीप्रमाणे दहा गुंठे काय बसत नाही, त्यामुळे तू काय सभासद होऊ होता येत नाही. आणि त्याच्यामुळे मग त्याला सांगितलं तू सभा आता त्यांनी डिव्हिडंड घेणार, तो कर्ज घेणार नाही, आम्हाला तर फायदा पाहिजे ना, त्याने काहीतरी उचललं पाहिजे ना आमच्याकडे, मग डिव्हिडंड नुसतं द्यायचं, त्याने डिव्हिडंड घेतलं तर ते होणार नाही. असं तुम्ही सर्व आलात, तुमच्या सर्वांची आमच्या संचालक मंडळाच्या वतीने आम्ही व्हाईस चेअरमन व्हाईस चेअरमन सर्व संचालक, कर्मचारी, सचिव यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
अध्यक्ष या नात्याने.
अध्यक्ष या नात्याने आभार मानतो. संधी आहे आणि परत सर्व सर्वांचे आभार मानून.
जेवले. स्नेहल दीपक गावडे मागच्या वर्षी या ठिकाणी आपल्याला मार्च महिन्यात.
फोटो काढा, इकडे बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.